नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. दिवाळीसाठी फ्रेश असा स्टॉक, ॲलन सोली, व्हॅन हुसेन आणि LP तिन्ही ब्रँडचा असा जबरदस्त स्टॉक आलेला आहे. एकदा तुम्ही स्टॉक बघा, मी नंतर त्याच्यावर तुम्हाला ऑफर काय सांगतो. स्टॉक तर आपण सर्व बघितला आहे. आता मी तुम्हाला प्लॅनेट फॅशनमध्ये तिन्ही ब्रँडवरती ऑफर काय असणार मी तुम्हाला सांगतोय. जर का तुम्ही प्लॅनेट फॅशनमध्ये ॲलन सोली, व्हॅन हुसेन आणि LP तिन्ही ब्रँडची जर तुम्ही 7999ची जर खरेदी करत असाल तर व्हॅन हुसेनची ही बॅग, ज्याची MRP 2999 रुपये आहे, ही बॅग तुम्हाला मिळणार आहे फक्त 99 रुपयाला. हो, फक्त 99 रुपयाला तुम्हाला ही बॅग मिळणार आहे 7999च्या खरेदा. आणि त्याच्यानंतर तुम्ही खरेदी वाढवली, 10,999 जर तुम्ही परचेस करत असाल तिन्ही ब्रँड मिळून, तर तुम्हाला 5999चा बेल्ट आणि वॉलेटचा कॉम्बो मिळणार आहे फक्त 99 रुपयाला. प्लस अजून जर तुम्ही खरेदी वाढवत असाल, जर तुम्ही खरेदी करत असाल 16,999, तर तुम्हाला ॲलन सोलीची डफल बॅग, ज्याची MRP बघू शकता तुम्ही, 8999 रुपये MRP आहे, ही बॅग तुम्हाला मिळणार आहे 299 रुपयाला. हो, फक्त 299 रुपयाला ॲलन सोलीची डफल बॅग. त्याच्याच नंतर अजून परचेस वाढवली तुम्ही, 21,999ची जर खरेदी करत असाल तिन्ही ब्रँड मिळून, ॲलन सोली, व्हॅन हुसेन आणि LP, तर 9999 MRPची ट्रॉली बॅग मिळणार कितीला? 299 रुपयाला. आणि हो, परत एकदा लक्षात घ्या, ही ऑफर फक्त प्लॅनेट फॅशनला तीनच ब्रँडवर ऑफर आहे, ॲलन सोली, व्हॅन हुसेन आणि LP. आणि ही ऑफर घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे द्वारकादास श्यामकुमार CIDCO.
I don't ever slow up, no I don't take shit.
धन्यवाद.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this.